नमस्कार. सगळ्यांना पडणारा प्राथमिक प्रश्न आहे किंवा हा प्रश्न मला बऱ्याच वेळा विचारला जातो की सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन कमी येतं का? तर हा प्रश्नाचं उत्तर उत्पादन कमी येतं का? हो आहे आणि नाही पण. कारण हो उत्तर हे काही कालावधीसाठी सत्य आहे, पण जर आपण जास्त कालावधीचा विचार केला तर त्याचं उत्तर नाही आहे. आणि हे उत्पादन कमी आलं तरी आपलं उत्पन्न कसं जास्त असतं हे सगळ्या याच्यावर किंवा ह्या प्रश्नाच्या खूप खोलवर जाऊन आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. आता उत्पादन कमी येतं का सेंद्रिय शेतीमध्ये? तर पहिल्यांदा इथे सेंद्रिय शेती म्हणजे काय अपेक्षित आहे ते पण बघावं लागेल. तर ज्या शेतीचं प्रमाणीकरण झालेलं आहे, ज्या शेतीचं सर्टिफिकेशन झालं आहे त्याला आपण सेंद्रिय शेती म्हणतो, कायदेशीर त्याला सेंद्रिय शेती म्हणतो. बाकी रासायनिक खतं न वापरणं, नैसर्गिक शेती करणं, झिरो बजेट शेती करणं हे पण चांगले मार्ग आहेत, पण आपण त्याला सेंद्रिय शेती नाही म्हणू शकत. ज्याचं प्रमाणीकरण झालेलं आहे, ज्याला सर्टिफिकेशन झाले त्याला आपण सेंद्रिय शेती म्हणतो आणि त्याच अनुषंगाने आपण आज ह्या विषयावर चर्चा करणार आहोत. तर ज्या शेतीमध्ये तुम्ही रासायनिक खतं वापरत आले आहात, तुम्ही कन्व्हेन्शनल फार्मिंग करत आलेला आहात, त्याला जर आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये परावर्तित करायचं असेल तर त्याचा एक परिवर्तनाचा कालावधी असतो, ज्याला कन्व्हर्जन पिरियड म्हणतात. आता हे सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण कसं करायचं, हा परिवर्तनाचा कालावधी किती असतो, कसा असतो, याच्यावर सविस्तर दुसरे व्हिडिओ यापूर्वी ह्या चॅनलवर, Soil2Body चॅनलवर आलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर आता इथे आपल्याला प्रमाणीकरण कसं करायचं हा विषय न घेता प्रमाणीकरणाचा जो कालावधी असतो, ज्याला कन्व्हर्जन पिरियड म्हणतात, त्याच्यावर आपण बोलूया आणि पुढे जाऊया. तर परिवर्तनाचा कालावधी हा 3 वर्षाचा असतो. म्हणजे एखादी शेतीमध्ये तुम्ही रासायनिक खतं वापरून शेती करतायत, कन्व्हेन्शनल फार्मिंग करतायत आणि तिथे जर तुम्हाला तिला सेंद्रिय शेतीमध्ये परावर्तित करायचं असेल तर 3 वर्षाचा कालावधी सर्टिफिकेशनमध्ये असतो. मग हे 3 वर्ष आपली शेती सेंद्रिय शेती नसते का? तर सेंद्रिय शेती असते, पण ती संपूर्ण सेंद्रिय शेती झालेली नसते. मग हा परिवर्तनाचा कालावधी जो असतो, परिवर्तनाचं वर्ष पहिलं, परिवर्तनाचं वर्ष दुसरं, परिवर्तनाचं वर्ष तिसरं आणि तिसऱ्या वर्षी आपली शेती पूर्णपणे सेंद्रिय शेती होते. मग यापूर्वीच्या 3 वर्षांना आपण सेंद्रिय शेती नाही म्हणायचं का? तर आपण त्याला सेंद्रिय शेती म्हणू शकतो, फक्त ती परिवर्तनाच्या कालावधीमध्ये सेंद्रिय शेती असते. तर ज्यावेळेस आपण परिवर्तनाच्या कालावधीच्या पहिल्या वर्षामध्ये असतो तर तुम्हाला 80 ते 90% किंवा काही वेळेस 70% पण उत्पादन येऊ शकतं.
त्याची कारणं पण मी तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्ही पूर्वी रासायनिक खतं वापरून जे एवढं उत्पादन करत असाल त्यापेक्षा एक 20-30% उत्पादन पहिल्या वर्षी कमी येऊ शकतं. हे असं प्रत्येकालाच होणार नाही, पण बहुतांशी लोकांना उत्पादन कमी येऊ शकतं. त्याची कारणं अशी आहेत की तुम्ही अचानक रासायनिक खतांचा वापर थांबवता आणि सेंद्रिय खतं वापरायला लागतात किंवा कंपोस्ट खतं वापरायला लागतात, शेणखतं वापरायला लागतात, तर त्या कालावधीमध्ये तुमच्या शेतामध्ये असलेले जे रासायनिक अंश आहे त्याच्यामुळे तुमच्या शेतामधली जी काही सूक्ष्म अन्नद्रव्याची, सूक्ष्म जीवांची जी साखळी आहे, ज्याला आपण मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणतो, ती त्या ठिकाणी आपलं जीवन किंवा आपली जीवन साखळी व्यवस्थित बसवू शकत नाही, कारण तिथे काही रासायनिक खतांचा अंश असतो. त्यामुळे काय होतं की जे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहेत किंवा जे फॉस्फरस विरघळणारे बॅक्टेरिया आहेत, हे सगळे बॅक्टेरियांची जी जीवनसाखळी आहे ती व्यवस्थित चालत नाही, कारण रासायनिक खतांचा अंश त्या शेतामध्ये असतो. मग त्यामुळे तुम्हाला उत्पादन एक 20-30% कमी येऊ शकतं. मग आता उत्पादन कमी आलं म्हणजे आपण आता सेंद्रिय शेतीला गेलो तर आपला तो 30-20% लॉस होईल का? नाही. 70-80% उत्पादन येऊनही तुम्ही नफ्यात असाल रासायनिक खत वापरून केलेल्या शेतीपेक्षाही. ते कसं ते आपण बघूया. कारण ज्या वेळेस तुम्ही कन्व्हेन्शनल फार्मिंग, जी पारंपरिक शेती आहे रासायनिक खतं वापरून केली जाणारी, त्याच्यावरनं सेंद्रिय शेतीमध्ये येतात, त्यावेळेस तुमच्याकडे प्रमाणीकरणाचं सर्टिफिकेट असतं. ऑर्गॅनिक सर्टिफाईड म्हणून तुमची शेती असते, तर तिचं सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण असतं. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असतं, प्रमाणीकरण असतं, तुम्ही कायदेशीर सेंद्रिय उत्पादक झालेले असतात, त्यावेळेस तुमच्या उत्पादनाला नक्कीच चांगली मागणी आणि चांगली किंमत मिळते. मग याला चांगली मागणी, चांगली किंमत मिळाल्याने काय होतं की तुमचं उत्पादन जरी कमी असेल तरी तुम्हाला किंमत चांगली मिळाल्यामुळे नफा तुम्हाला जास्त होतो. म्हणजे उत्पादन थोडंसं कमी पण उत्पन्न 100% पेक्षा जास्त. हे कसं की आता तुम्ही बातम्यांमध्ये बघत असाल, बाजारात बघत असाल किंवा कुठे ऐकलं असेल, बघितलं असेल की सर्वसाधारण एखादी सेंद्रिय भात असेल किंवा सेंद्रिय भाजीपाला असेल, जर तुमच्या रासायनिक खतं वापरून केलेल्या शेतीमधला जर भाजीपाला 100 रुपये किलो जात असेल तर सेंद्रिय शेतीतला भाजीपाला हा नेहमीच 150 रुपये जातो, 200 रुपये जातो किंवा त्या तुमच्या नेहमीच्या भाजीपाल्यापेक्षा नक्कीच त्याला जास्त किंमत असते. मग बघा, 70 ते 80% उत्पादन येणार आहे, पण बाजारभाव जास्त आहे आणि हा बाजारभाव जास्त असल्यामुळे तुमचं उत्पादन जरी कमी असलं तरी उत्पन्न जास्त आहे. आणि ह्या पण खूप जास्त कालावधीसाठी चालणारी गोष्ट नाही आहे. तुम्हाला परिवर्तनाच्या दुसऱ्या वर्षी, परिवर्तनाच्या तिसऱ्या वर्षी 100% उत्पादन मिळतं आणि हे 100% उत्पादन मिळताना तुम्ही महागडी रासायनिक खतं वापरत नाही, तुम्ही महागडी शेती औषधं, रासायनिक शेती औषधं वापरत नाही, तर तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या जी काही नैसर्गिक साखळी आहे त्याच्यावर अवलंबून असतात किंवा तुम्ही स्वतः तयार केलेली सेंद्रिय खतं वापरतात, तुम्ही स्वतः तयार केलेलं कंपोस्ट वापरतात आणि काही प्रमाणात तुम्ही स्वतः तयार केलेले कीटकनाशकं वापरतात, बुरशीनाशकं वापरतात. काही सेंद्रिय प्रमाणीकरण केलेले कीटकनाशकं तुम्हाला बाजारातून घ्यावे लागू शकतात, पण त्याचा जो खर्च आहे तो तुमच्या रासायनिक शेतीपेक्षा खूपच कमी असतो. म्हणजे बघा, तुम्हाला उत्पादन जरी पहिले 1-2 वर्ष कमी मिळालं तरी तुमचा जो उत्पादन करण्यासाठी लागणारा खर्च आहे तो कमी आहे, प्रोडक्शन कॉस्ट कमी आहे. तिसऱ्या वर्षी तर तुम्हाला 100% किंवा काही लोकांना तर 100% जास्त उत्पादन मिळतं आणि बाजारभाव जास्त असतो. आणि आणखीन महत्त्वाचं की उत्पादनासाठी लागणारा खर्च आहे तो पण कमी होतो, म्हणजे तुमचा नफा याच्यात वाढतो. म्हणून आपण ह्या गोष्टीमध्ये हे समजून घ्यायचं आहे की सेंद्रिय शेतीमध्ये पहिले 1-2 वर्ष उत्पादन कमी जरी आलं तरी तुम्ही घाबरून जाण्याची गरज नाही, कारण तुम्हाला नफा जास्त होणार आहे. आणि तो 2-3 वर्षाचा परिवर्तनाचा कालावधी गेल्यानंतर तर तुम्हाला 100% उत्पादन मिळणार आहे आणि 100% उत्पादन मिळताना तुमचा खर्च, उत्पादन खर्च खूप कमी राहील, म्हणजे तुमचं नफ्याचं प्रमाण वाढेल आणि त्याचबरोबर तुमची जमीन सुपीक होईल, तुमचा बाजार, तुमच्या मालाला कायमस्वरूपी मागणी राहील, कारण सेंद्रिय उत्पादनांना मागणी नेहमीच असते आणि तुमचं उत्पन्न जो आहे, जो नफा आहे तो वाढेल. त्यामुळे हे सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन कमी येतं का, तर सेंद्रिय शेतीमध्ये कधी उत्पादन कमी आलं तरी चालेल, पण उत्पन्न नक्की तुम्हाला जास्त राहील, कारण बाजारभाव जास्त मिळणार आहे. आणि याच्यामध्ये काही लोक तुम्हाला असे भेटतील की आम्ही परिवर्तनाच्या कालावधीच्या पहिल्या वर्षी 100% उत्पादन मिळवलं, किंवा काही लोक असे म्हणतील की आम्हाला बऱ्याचशा कालावधीसाठी कमीच उत्पन्न मिळालं. तर हा काही वादविवादाचा विषय नाही आहे. सेंद्रिय शेती हा करण्याचा विषय आहे. आपल्या भूमातेसाठी, आपल्या पुढे येणाऱ्या पिढ्यांसाठी हा प्रत्यक्ष करण्याचा विषय आहे. त्याच्यामुळे एखादी केस इकडे तिकडे एखाद्याच्या बाबत काही गोष्टी असू शकतात, पण ढोबळ मानाने म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेल 95% लोकांना सेंद्रिय शेतीमध्ये जाताना परिवर्तनाच्या कालावधीमध्ये सुद्धा 100% उत्पादन येतं आणि ज्यांना येत नाही त्यांना तिसऱ्या वर्षी 100% येतं आणि जरी पहिल्या वर्षी कमी आलं तरी तुमचे नफा जो आहे तो वाढलेला असतो.
तर तुमच्या सेंद्रिय शेतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सेंद्रिय शेतीमध्ये तुम्ही जे काही प्रयोग करतायत, जे काही सेंद्रिय शेतीच्या क्षेत्रातले जे काही व्यवसाय करतात त्याबद्दल तुम्हाला कुठल्याही अडचणी असतील तर तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष माझ्याशी संपर्क करू शकतात. आणि तुम्हाला सेंद्रिय शेतीसाठी आणि सेंद्रिय क्षेत्रातल्या व्यवसायासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.